वसई विरार महापालिकेचे माजी आयुक्त Anil Kumar Pawar यांच्या घरी ईडीनं छापा टाकलेला आहे. Anil Kumar Pawar यांनी पदभार सोडल्यानंतर अगदी दुसऱ्याच दिवशी छापे टाकले गेलेत. वसई विरार शहरातील तब्बल बारा ठिकाणी ईडीनं छापे टाकलेत. Nalasopara तील एक्केचाळीस अवैध इमारतीच्या घोटाळ्याप्रकरणी ईडी चौकशी करतीये. ईडीचं हे छापे सुद्धा याच घोटाळ्यासंदर्भात असल्याचं बोललं जात आहे.
शहर महानगरपालिकेच्या एकेचाळीस इमारती मनी लॉन्ड्रिंग प्रकरणामध्ये पालिकेचे नगररचना अधिकारी यांना ताब्यात घेतल्यानंतर आता पालिकेचे आयुक्त हे ईडीच्या रडारवर असल्याचे पाहायला मिळतं. मी सध्या उभा आहे पालिकेचे आयुक्त Anil Kumar Pawar यांच्या घरासमोर. एकंदरीत सकाळच्या सुमारासच या बंगल्याच्या समोर ईडीने धाड टाकली होती आणि दरवाजा ठोकठोकवत या आयुक्तांना दरवाजा खोलण्याचे निर्देश दिले, मात्र हा दरवाजा खोलला जात नव्हता. काही वेळानंतर हा दरवाजा तोडण्यात आला आणि त्यानंतरच ईडीने आतमध्ये बंगल्यामध्ये प्रवेश केला. सध्याला बंगल्याच्या समोर जो आहे सुरक्षा रक्षक ही मोठ्या प्रमाणात तैनात केलेले आहे आणि असं सांगितलं जात आहे की महानगरपालिकेचे आयुक्त हे या बंगल्यामध्ये आहेत आणि यांची चौकशी जी आहे कसून सुरू झालेली आहे. एकदा बंगल्याच्या बाहेर जे पाहिलं तर एकंदरीत मोठ्या प्रमाणात ईडीच्या गाड्या आहेत त्या या ठिकाणी तैनात करण्यात आलेल्या आहेत आणि या कारवाईमध्ये आता महानगरपालिकेचे आयुक्त यांच्याकडून काय नक्की ईडीच्या ताब्या हातामध्ये लागते हे तितकं पाहण्याला महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र वसई विरार शहरामध्ये होत असलेल्या अनधिकृत बांधकाम प्रकरणामध्ये आता पालिकेचेच आयुक्त रडारवर असल्यामुळे वसई विरार शहरामध्ये चर्चेचा विषय बनू लागला आहे. पुढे प्रथमेश, मी मनोज तांबे, Saam TV, वसई.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.